योग साधण्यासाठी आपल्या स्वभावानुसार अनेक साधनांची निर्मिती झालेली आहे. जसं बघा, संतांनी ज्ञानमार्गाने योग साधला, भक्ती मार्गाने योग साधला. कॉम्प्युटरवरती काम करताना किंवा मुलं अभ्यास करताना हे बघा, हे पाठीला याप्रमाणे पोक असतं.
वर्किंग वुमन्सचा खूप मोठा इश्यू आहे हा.
त्यामुळे सूर्यनमस्कारांमध्ये जेवढे बॅकवर्ड बेंडिंग्स आहेत तेवढ्या बॅकवर्ड बेंडिंगमुळे हळूहळू पाठीचं पोक नाहीसं होतं. मी नरहरी सोनार करतो नामाचा व्यवहार, म्हणजे आपण जे कर्म करतोय, आपण ज्या क्षेत्रात काम करतोय त्या क्षेत्रात आपलं काम चांगल्या पद्धतीने करताना करता हा मी नव्हे, करता ईश्वर आहे याचं भान जर आपल्याला असेल तर योग प्रत्येकाच्या जीवनात घडून येईल. आणि म्हणून योग ही करण्याची गोष्ट नाही, योग ही घडण्याची गोष्ट आणि घड-, घडण्याची साधना आहे. One two three four five six.
हा जो मसल आहे ना तो योगासनांमध्ये फारच इम्पॉर्टंट आहे, कारण बरेचसे स्ट्रेचेस जे आहेत योगासनांमध्ये आपण जे ताण घेत असतो ते या मसलमधून आपल्याला द्यायचे असतात. की आपल्या शरीराचा आणि मनाचा बॅलन्स जर कोणी करत असेल ना तर तो योग आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या आयुष्यात जर योग आणला तर त्याचं जीवन जे आहे ते सुखी आणि समाधानी राहील.
हाय हॅलो मंडळी, मी कोमल पाटील आणि आता माझ्या आउटफिटवरून आणि बाहेरच्या ॲम्बियन्सवरून तुम्हाला लक्षातच आलं असेल, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवी कोरी सिरीज, ज्यामध्ये योगा, जिम, एक हेल्दी लाईफस्टाईल कशी असावी याबद्दल बरेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर यासाठी बिगिनर्सने कशा प्रकारे योगाची सुरुवात करावी यासाठी आज आपल्यासोबत आहेत सुहासिनी योग. या संस्थेसोबत आपण बरेच काही आसनं जाणून घेतलेत, नवनवीन प्रकार जाणून घेतलेत आणि बिगिनर्सचे काही डाऊट्स असतील ते या व्हिडिओमधून नक्कीच कव्हर झालेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण वेगवेगळ्या योगासनं बघणार आहोत, तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, Lokmat Sakhiमध्ये तुम्हा दोघींचं स्वागत आहे.
नमस्कार.
तर सगळ्यात पहिला मी विचारेल की योग म्हणजे नेमकं काय आणि त्याचे फायदे काय आहेत?
योग ही संकल्पना व्यापक आहे आणि योग म्हणजे जुळणं, एकत्र येणं. आता एकत्र येणं, जुळणं हे कशाच्या अपेक्षेत? तर जसं आपण आता एकत्र आलेलो तर एका विचारासाठी एकत्र आलेलो आहोत, त्या विचाराला साकार करण्यासाठी. जसं आता फिट विथ सखी हा एवढा सुंदर विषय घेऊन तुम्ही इथे आलेला आहात आणि आपण सर्व सखींसाठी हा एक योग त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा कार्यक्रम करतोय. अगदी तसंच आपलं जीवन ज्याच्याशी संबंधित आहे तो म्हणजे ईश्वर. त्या ईश्वराशी सतत संलग्न राहण्यासाठी, त्याच्या सानिध्यात राहण्यासाठी आपल्याला योगासनं, प्राणायाम ही करायची असतात.
इतक्या सुंदरपणे योगचं तुम्ही महत्त्व आम्हा सगळ्यांना सांगितलं आहे, ते सगळ्यांनी आपल्या जीवनात त्याचं हे केलंच पाहिजे, पण त्याचं महत्त्व काय आहे, त्याचे बेनिफिट्स काय आहे आपल्या सगळ्यांसाठी, तर त्याबद्दल काय सांगाल?
आता श्रुतीने जसं सांगितलं की ईश्वराशी जुळणं म्हणजे खरा योग आहे आणि आम्ही जो सांगतोय तो अष्टांग योग.
म्हणजेच काय की यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी या आठ पायऱ्या आहेत. आता आपल्याला समाजामध्ये कसं वातावरण दिसतंय, योग म्हटल्यानंतर लगेच आसन डोळ्यासमोर येतं आणि प्राणायाम डोळ्यासमोर येतात. म्हणजे योग म्हटल्यावरती आजारांसाठी योगासनं कर-, केली पाहिजेत, वजन कमी करण्यासाठी आसनं केली पाहिजेत. त्याचे तर फायदे आपल्याला भरपूर आहेतच, पण त्याही आधी आपल्या आयुष्यात यमनियम आले पाहिजेत. मग यमनियमांमध्ये काय सांगितलेलं आहे? शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान, अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, हे सगळे जे गुण आहेत ना ते माणसाच्या जीवनात येण्यासाठी ही संपूर्ण अष्टांग योगाची पायरी
जर आपल्या प्रेक्षकांपैकीच जर कोणाला नवीन सुरुवात करायची असेल, जर तो मोटिवेट झाला असेल, तर त्यांना बरेच प्रश्न असतात, नेमकं काय करायचं, कुठून करायचं, तर मग याची सुरुवात कशी करायची जर आपण?
इथूनच करायची, फिट सखीपासून. आपण तर लोकांना मार्गदर्शन वेगवेगळ्या पद्धतीने आता करतच आहोत.
नक्कीच.
तर मी आता जसं म्हटलं की वॉर्मअपचे जे प्रकार आहेत ते पहिले शिकून घेतले पाहिजेत. योगासनं, बेसिक योगासनं जी आहेत, बेसिक आणि ॲडव्हान्स खरं असं नसतं, पण प्रत्येकाच्या शरीर लवचिकतेनुसार आपण त्याला असं म्हणतो की हे बेसिक आहे, हे ॲडव्हान्स आहे. पण जर आपण तसं म्हणायला गेलं तर पद्मासन घालणं, पश्चिमोत्तनासन करणं, ह्या सगळ्या छोट्या छोट्या, अ, प्र-, प-, प्रकारे आपली वॉर्मअप झाल्यानंतर योगासनांचा जो, अ, कालावधी आहे तो हळूहळू वाढवला पाहिजे.
बरं, आपण योग सुरू करताना काही वयाची मर्यादा असते का? की म्हणजे बऱ्याचदा होतं की मी करू शकते की नाही, किंवा आई, जर माझी आई झाली तर मी मी आता का करावं, अशा प्रकारचं होतं.
हम्म. हम्म.
तर वयोमर्यादा काही येते का योग करताना?
हठयोग प्रदीपिका आपल्याला सांगते की युवा वृद्धोति वृद्धो वा व्याधितो दुर्बलोपि वा अभ्यासे सिद्धिमाप्नोति सर्व योग स्वतंत्रितः. म्हणजे काय, युवा असो, वृद्ध असो, अतिवृद्ध असो किंवा व्याधीग्रस्त असो, अभ्यास सिद्धिमाप्नोती म्हणजे अभ्यास असेल, तुमचा सराव असेल तर मात्र सर्व योगातली सर्व सिद्धी आहे ती आपल्याला प्राप्त करून घेता येते. त्यामुळे योग्य प्रशिक्षकाच्या गायडन्समध्ये जर योगासन आपण शिकलो तर त्याचा उपयोग होतो. पण तरीसुद्धा घरच्या घरी आपण काही हालचाली करू शकतो, ज्या आता आपण पाहूयात.
तर सुरुवातीला बिगनर्सनी काय काय प्रकार केले पाहिजे हे आता आपण बघणार आहोत. So let's start.
हो, आता आपण वॉर्मअपला सुरुवात करूया. वॉर्मअप आपण मानेपासून अँकलपर्यंत करणार आहोत. पहिले नेक अप अँड डाऊन, तर नेक अप अँड डाऊन झाल्यानंतर शोल्डर रोटेशन्स, त्यानंतर रिस्ट रोटेशन आपण करूया. हाताची मूठ बंद करून अशी गोल फिरवायची, स्ट्रेच करायचे, चारी बोटाशी मागे ताणायचे, तशीच खालच्या बाजूने सुद्धा ताणायचे. आता हिप रोटेशन, रिलॅक्स. हां, अँकल रोटेशन करायचं आता. रिव्हर्स. त्यानंतर अल्टरनेट टो टच बघूया. पायात डिस्टन्स घ्यायचा, दोन्ही हात स्प्रेड करायचे आणि अपोजिट हाताने अपोजिट लेगला टच करायचे.
One two three four five six.
पटापट.
हा फोर्स हवा.
ज्यांना गुडघ्यांचे त्रास आहेत, त्यांना धावता येणार नाही, त्यांनी जागेवरती स्पॉट वॉक करणं महत्त्वाचं आहे. जॉगिंग जागेवरती सिंपल, जास्त आपल्याला पायवर उचलायचे नाही आहेत यामध्ये, जागेवर रनिंग करायचे. त्यानंतर हाय जम्प्स करायचे, उंच उड्या. हे सगळे जे प्रकार आहेत ते प्रत्येकाला जमण्यासारखे आहेत. ज्यांना गुडघ्यांचा त्रास नाही ते तर करू शकतात. Side jumps. आता आपली चांगली दमछाक झालेली आहे, मग आता आपण काय करायचंय, कुलिंग डाऊन एक्सरसाइज करायचे, ज्यामध्ये काही सूक्ष्म ताण येतात, तर ते आपण आता बघूया.
हो हो खरंच. ओके.
दोन्ही पाय समोरासमोर ठेवायचे, बरोबर पुढची जी टाच आहे त्याच्या मागे दुसरा पाय आला पाहिजे. एका रेषेत ठेवून दीर्घ श्वास घेत हळूहळू हळूहळू खाली जायचं. यामुळे तुमच्या हामस्ट्रिंगला म्हणजे गुडघ्याच्या मागच्या मसलला खूप चांगला स्ट्रेच येतो. हा जो मसल आहे ना तो योगासनांमध्ये फारच इम्पॉर्टंट आहे, कारण बरेचसे स्ट्रेचेस जे आहेत योगासनांमध्ये आपण जे ताण घेत असतो ते या मसलमधून आपल्याला द्यायचे असतात. त्यानंतर आपण दोन्ही पायात थोडंसं अंतर घेऊन श्वास घेऊन श्वास सोडत असे हात वर घ्यायचे. खूपच चांगला स्ट्रेच आहे हा. चला पुढे जाऊया आपण, हा स्ट्रेच घेऊया. हे स्पेसिफिक स्ट्रेचेस आहेत काही. आता शोल्डरसाठी आपण स्ट्रेच करतोय.
कितीतरी जण कॉम्प्युटरवरती तासन तास काम करत असतात, त्यावेळेस थोडे हातांना असे आपण ताण दिले, वरती घेतला हात असा घेऊन बघ किती बरं वाटतंय. हा भाग, हा इथला भाग, पाठीचा भाग हा मोकळा होतो, म्हणून हे स्ट्रेचेस करायचं. कर बोटांना ताण आणि आता शोल्डर जरा पुढे ताण, वरती स्ट्रेच कर. हां, आता इथूनच खाली बेंड कर असा, रिलॅक्स. आता आपण पुढे जाऊया. तुम्ही वॉर्मअप केलात की त्यानंतर सूर्यनमस्कार करायला सुरुवात करा. सूर्यनमस्कार जर थोडेसे जलद गतीने केले की त्याचा एक डायनामिक वापर आपल्याला करता येतो, की वजन कमी करण्यासाठी जास्त सूर्यनमस्कार आपल्याला कमी वेळामध्ये घालता येतात. तर चोवीस सूर्यनमस्कार या वेगामध्ये किंवा याच्यापेक्षा थोडंसं कमी स्पीडमध्ये घालायला एक सहा ते सात मिनिटं सुद्धा पुरे आहेत.
तर आता आपण उभ्याने बरेच व्यायाम पाहिले, तर बैठी आसन आपण काय असतात, बिगिनर्सने काय केलं पाहिजे ते आता आपण बघूया.
चालेल ना. तर आता जशी बसली आहेस त्याच स्थितीमध्ये आपण पर्वत आसनाला सुरुवात करणार आहोत. आता मग प्रयत्न कर, पद्मासन जमतं. आता याच्या पुढे हळूहळू हात ताणायला सुरुवात कर, एक चांगला श्वास घे.
हात ताण, हात वरती ने, स्ट्रेच वाढव. आता डोळे मीट आणि ऑब्झर्व कर तुला कुठे कुठे चांगला ताण आलाय ते. तुला लक्षात येईल की तू जिथे ऑब्झर्व करायला जातेस तिथे तू तुझ्या मनाला तिथे नेत असतेस, त्यामुळे तू तिथे ताण आणखीन चांगला वाढवू शकते. हात भरून आलेत? <laughs> सोड मग, रिलॅक्सेशन घे. आता यानंतर पुढे आपण दोन्ही पाय सरळ करायचे. चांगला श्वास घे परत, दोन्ही हात वरती ताण. पाठीला स्ट्रेच पण कर पण रिलॅक्स पण ठेव आणि हळूहळू श्वास सोडता सोडता खाली जा. वाकण्याचा प्रयत्न कर. दोन्ही पायांमध्ये अंतर घे आणि एक पाय मांडी घालतो तशी मांडी घाल. जानुशिरासन. यातही आपण दीर्घ श्वास घेऊन हात वरती ताणायचे आणि हळूहळू दोन्ही हात पुढे आणायचे. गायत्रीने दोन्ही हातांनी पायाच्या बोटांना पकडलंय आणि अलीकडे खेचलेलं आहे. तर जेव्हा ती अलीकडे खेचते तेव्हा तिच्या पायाच्या खालून स्नायूंना खूप चांगला ताण मिळतोय आणि त्यावेळेसच ती तिची अपर बॉडी सुद्धा पुढे ढकलते. तर ती जितकी पुढे ढकलणार तितकी फॉरवर्ड बेंडिंग तिची चांगली होणार आहे. आता आपण ट्विस्टकडे वळूया. साधी मांडी घालायची आणि साधी मांडी घालून आपण पोटाला जास्तीत जास्त पीळ देऊन ट्विस्ट या पद्धतीने करायचा आहे. आता आपण वक्रासन पाहूया. दोन्ही पाय पुढे घ्यायचे आणि आता एक पाय गुडघ्यातनं वाकवायचा आहे. आता हा पाय जिथे गुडघा आहे तुमचा त्याच्या अगदी शेजारी आणून ठेवा. त्यानंतर त्याच्या ऑपोजिट हँड घ्यायचा. तर समजा हा डावा पाय गायत्रीचा, तर गायत्री उजवा हात घेते आणि उजव्या हाताने इथे अँकलला पकडते. लक्षात आलं? आणि त्यानंतर कमरेतून जास्तीत जास्त पीळ दिलेला आहे आणि हात बाजूला घेऊन मान पूर्णपणे फिरवलेली आहे. तर इथे संपूर्ण पाठीच्या कण्याला चांगली फिरत मिळाली आणि आपलं पो-, वाढलेलं पोट असेल, डायबिटीज असेल, कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, किडनीचे काही त्रास असतील तर ते हळूहळू दूर होतात. आता आपण जरा, अ, पोटावरती झोपून काही योगासनं करू. तर भुजंगासनाकडे वळूया. भुजंगासनामध्ये हातावरती पूर्ण ताण घेऊन हळूहळू तो पाठीवरती आणायचा आहे आणि मग जशी आपल्याला आपली पाठ साथ देत जाईल तसे आपण बॅकवर्ड बेंडिंग वाढवायची आहे. आता पुढे जाऊया. पाठीवरती झोपायचं आणि पवन मुक्तासन करायचं. दोन्ही पाय गुडघ्यातनं वाकवून छान. पवन मुक्तासनामध्ये पोटावरती चांगला दाब येतो. कसं करायचं, हातांनी कम, अ, इथे पायांना दाब द्यायचा आणि पायांचा दाब हा पोटावरती घ्यायचा आणि पोटावरती दाब मिळाल्यामुळे ज्यांना गॅसेसचे त्रास आहेत त्यांच्यासाठी हे आसन उपयुक्त ठरतं आणि पचनक्रिया सुधारण्यासाठी उपयोग होतो.
बऱ्याच जणांना बेली फॅट याचा प्रॉब्लेम असतो, तर पोट कमी करण्यासाठी सोपे आसनं कोणते करू शकतो आपण सुरुवातीला?
चला पाहूया. आता सगळ्यात पहिले मी सजेस्ट करेन ते अर्धनावासन. पाठीवरती झोपायचं, आणि पाठीवरती झोपून दोन्ही पाय सरळ करायचे, हात मागे घ्यायचे आणि हात पाय मान एकत्र वरती उचलायचे. श्वास सामान्य ठेवायचा आणि जवळजवळ दहा सेकंद तरी मिनिमम थांबण्याचा प्रयत्न करायचा आणि याची आवर्तनं करायची, एक चार ते पाच वेळा याची आवर्तनं झाली पाहिजे. दुसरं आसन मी सजेस्ट करेन ते म्हणजे धनुरासन. आता आपण पोटावरती ताण घेतला, आता पोटावरती दाब घेऊयात, वजन घेऊयात. दोन्ही हातांनी पायाच्या अँकल्सना पकडून हळूहळू पायवरती ताणायचे. आता इथे तू बघू शकतेस की छातीवरती, मांडीवर, मांड्यावरती आहेत आणि सगळं जे ताण आहे किंवा भार आहे तो पोटावरती आहे. तर तिसरं आसन मी सजेस्ट करेन ते म्हणजे नकरासन, ज्याला प्लँक पोझिशन म्हणतात. दोन्ही हात आपण कोपऱ्यांवरती घ्यायचे, दोन्ही पाय मागे सरळ घ्यायचे आणि बॅलन्स करायचे. चौथा आसन मी तुम्हाला सजेस्ट करेन ते म्हणजे उत्तानपदासन. उत्तानपदासनात दोन्ही पाय पाठीवरती झोपल्यानंतर वरती उचलायचे. पाय असे वरती उचलले की पाय पंचेचाळीस अंशावरती घ्यायचे. या आसनामध्ये संपूर्ण ताण हा आपल्या पोटावरती येतो आणि जर कमरेवरती ताण यायला लागला तर मग पान अशी वरती उचलायची, मग लगेच तुमच्या पोटावरती चांगला ताण यायला सुरुवात होईल. आणि आता आपण पुढच्या आसनाकडे वळूयात, जठर परिवर्तन आसन. हे अगदी सोपं आसन आहे. पाठीवरती झोपायचंय आणि पाठीवरती झोपून दोन्ही हात असे बाजूला ठेवायचे, दोन्ही पाय वरती घ्यायचे आणि एका बाजूला नेऊन ठेवायचे.
बिगिनरसाठीच्या बऱ्याच आसनांचे प्रकार आज आपण पाहिले, जे तुम्ही आम्ही सगळेच करू शकतात आणि बऱ्यापैकी आपल्या प्रेक्षकांचे डाऊट्स हे क्लिअर झाले असतील, तर ते आता नक्कीच सुरुवात करू शकतात. तर खरंच खूप भारी वाटलं तुमच्यासोबत बरेच वेगवेगळे प्रकार पाहिले आणि फिट विथ सखीच्या या पहिल्या एपिसोडमध्ये खूप छान वाटलं तुमच्यासोबत.
आणि आम्ही सर्वांचे आभार मानतो, आपल्या प्रेक्षकांचे आभार मानतो आणि तुझे आभार मानतो इथे आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल. Lokmat Sakhiचे खूप खूप आभार. सर्व प्रेक्षकांना मी सांगेन की आत्तापासून सुरुवात करा. सुरुवात कशी करायची आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालंय, त्यामुळे तुम्ही आता सुरुवात करायला हवीत. हळूहळू आमच्यासोबत अनेक योगासनं तुम्ही पाहायला लागाल. तसंच आपण हा सराव पुढे नेऊयात. लवचिकता कशी वाढवायची, पुढे अजून योगासनांचा सराव कसा आपण वाढवत जायचा आणि वजन कमी करण्यासाठी आणखीन कुठली योगासनं किंवा व्यायाम प्रकार आपण करू शकतो.
आपण नवनवीन व्हिडिओ यावर आणूच, पण बिगिनरसाठीचा एक बेस्ट एपिसोड आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नक्की.